पहिले शिक्षक साहित्य संमेलन. आज आपण नादो महानोर या साहित्य नगरीत बसलेलो आहोत. या व्यासपीठाला नादो महानोर यांचं नाव दिलेलं आहे. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय देशमुख साहेब यांच्याविषयी सर्वप्रथम मी कृतज्ञता व्यक्त करतो की ज्यांनी मला पहिल्या शिक्षक साहित्य संमेलनाचं संमेलनाध्यक्षपद दिलं, त्या त्याबद्दल त्यांचं, निवड समितीतील सर्वांचं आणि ह्या साहित्य संमेलनाच्या प्रक्रियेमध्ये जे जे सर्व आहे त्या सर्वांविषयी मी कृतज्ञता व्यक्त करतो. आदरणीय सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रियाराणी पाटील मॅडम, त्याचप्रमाणे कारवा सर, निधी अग्रवाल मॅडम की ज्यांनी सुंदर असे कॅम्पस आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे, वैशाली जामदार मॅडम, त्याचप्रमाणे अरुणा भूमकर शिक्षणाधिकारी योजना, त्यानंतर अशोक पाटील सर आणि पुनश्च एकदा आदरणीय देशमुख साहेबांचे ऋण मानून कृतज्ञता व्यक्त करतो. आणि या पहिल्या सत्राचं सुंदर असे सूत्रसंचालन करणारे रमेश ठाकूर साहेब, यापूर्वी व्यासपीठावर जे होते ते आमचे कोमटवर साहेब आणि उपस्थित शिक्षण विभागाचे सर्व मान्यवर, आपण समोर बसलेल्यांची जागा माझ्या हृदया हृदयात आहे. सर्वांचा नामोल्लेख ते किती चांगलं होईल, किती मोठं होईल हे मी सांगणार नाही, परंतु व्यासपीठावर जे आपले शिक्षक आहे किंवा जे आपले साहित्यिक आहे त्याविषयी महत्वाच्या व्यक्ती आज सभागृहात उपलब्ध आहे, म्हणजे उपस्थित आहे. तर त्यामध्ये ज्यांनी म्हणजे सांगायचं असं की मी माझं पहिलं पुस्तक दोन हजार साली प्रसिद्ध झालं, ते महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाच्या अनुदानातून, ज्यांचं प्रकाशन शरद पवार यांच्या हस्ते राजूर येथे झालं होतं. त्यानंतर मध्यंतरी माझे चार पाच पुस्तकं येऊन गेले, परंतु मी खेड्यात राहत असल्यामुळं आणि माझ्या साहित्याला योग्य अशी दिशा वाट नव्हती, परंतु एक वेळेस शहरात मी आल्यानंतर मसापामध्ये एक कार्यक्रम सुरू होता आणि तो कार्यक्रम ऐकण्यासाठी मी आणि माझी बायको मोमीना आम्ही दोघं गेलो. त्यावेळेस इथले बहुतांशी साहित्यिक मोठमोठे मला ओळखत नव्हते. मी त्यांना ओळखत होतो, पण ते मला ओळखत नव्हते. अशा कार्यक्रमामध्ये कार्यक्रम संपल्यानंतर आदरणीय माझे मार्गदर्शक डॉक्टर ऋषिकेश कांबळे सरांची मला भेट झाली आणि त्यांनी काय करता असं विचारल्यावर मी सांगितलं, मी कविता लिहिली, पुस्तक लिहिली, जसं आपण इतरांसोबत बोलतो तसं मीही बोललो. त्यांनी मला घरी बोलवलं, त्यांना माझ्या कविता दाखवल्या आणि मला सर्व व्यासपीठासमोर आपल्या साक्षीने सांगायला गौरव आणि अभिमान वाटतो की माझ्या कवितेला दिशा आणि दशा देण्याचे काम आदरणीय डॉक्टर ऋषिकेश कांबळे सरांनी. आणि याचं जे मार्केटिंग व्हायला पाहिजे, जो दर्जा व्हायला पाहिजे, तो मार्केटिंगचं काम गोदा प्रकाशनचे डॉक्टर दादा गोरे यांनी केलं. आज सभागृहामध्ये महत्वाच्या व्यक्ती उभ्या आहेत, त्यामध्ये के एस आतकरे बापू आहेत की ज्यांना साहित्याविषयी, साहित्यिकांविषयी आणि ह्या एकूणच सगळ्या व्यवस्थेविषयी फार तळमळ आहे. त्याचनंतर महाराष्ट्राचे हास्यकवी विष्णू सुरासे इथं आहेत, झेपसारखे साहित्य चालवणारे साहित्यिक डी एन जाधव इथं आहेत. त्यानंतर महत्वाचे कवी ज्यांना मी माझा मार्गदर्शक समजतो असे श्रीधर नांदेडकर सर आहेत, संदीप जगदाळे आहेत, आशा डांगे आहेत, विशाल तायडे सर आहेत आणि शिक्षण विभागामधले बहुतांशी आमचे अनिल पवार साहेब असो, राजू मासुळकर सर असो, मॅडम असो किंवा कोमटवार साहेब असो, अगदी सर्वांचा नाव घेणं म्हणजे अजून जास्त वेळ आहे. मला हे संमेलन या दृष्टीने महत्वाचं वाटतो की दोन हजार एकवीस ला ज्यावेळेस राज्य शासनाचा कवी केशवसुत पुरस्कार कविता संग्रहासाठी, जगण्या विकणाऱ्या माणसांच्या कविता या संग्रहासाठी मिळाला, त्यावेळेस फोनवर प्रत्येकानं मला जाहीर झाल्यानंतर अनेकांचे फोन आले सत्काराचे, परंतु सर्वप्रथम जर माझा कोणी सत्कार केला असेल तर तो माझ्या शिक्षण विभागाने केला होता.
पहिला सत्कार आदरणीय मासुळकर सर आणि पवार सर, फुसे साहेब किंवा त्यांच्या कमिटीने मला बोलावून माझा सत्कार केला. म्हणजे पहिला सत्कार शिक्षण विभागाने केला. पहिलं साहित्य संमेलन प्रशासनाच्या वतीने जे घेतलं त्याचं संमेलनाध्यक्षपद पहिल्यांदाही मला दिलं. आणि कविता लिहायच्या जे मी प्रेमात पडलो त्याला कारणीभूत मी प्राथमिक शिक्षक होते की जे मला चाली सहावी सातवीला मराठी कविता गाऊन दाखवायचे आणि ह्या शिक्षकांमुळं मी कविता लिहायला शिकलो. मध्यंतरी मला ही तुलना नाही, मोठं लहान हा फरक नाही किंवा मी स्वतःला तर मुळीच इतरांपेक्षा मोठा कधीच समजत नाही. एखाद्याचा मिस कॉल येऊन गेला, फोन उचलला नाही तर त्याची रुखरुख लावून धरणारा माणूस मी आहे. का मी फोन का नाही घेतला? आणि कोणाचं मन दुखावलं तर तीनदा विचार करणार की हे का दुखलं असेल. अशी सेन्सिटिव्हिटी, संवेदनशीलता असता असताना किंवा दुसऱ्यांविषयी वाईट वाटून घेणं किंवा त्यांच्याविषयी आकस वैरभाव पाळणं हे माझ्या विचारात बसत नाही. मी दुसऱ्याला पुढे करणार आहे, स्वतः मागे राहणार आहे आणि मागे राहून पूर्ण आनंद घेणार आहे. आणि त्या आनंदाचा, त्या गोष्टीचा जर मला माझ्या साहित्याचा उपयोग करता आला तर तो मी नक्कीच करत असतो. हे क्षणाक्षणाचे जागोजागीचे फिरणं मी माझ्या हृदयात लिहून घेतो आणि न चुकता घरी आल्यानंतर माझी पर्सनल डायरी मला जे चांगल्या वाटल्या, ज्या चांगल्या ओळी माझ्या हृदयात स्फुरल्या त्या लिहून काढतो आणि कालांतरात त्याच ओळी कवितेच्या ओळी होतात. हे संमेलन शिक्षकांच्या कला कलागुणांना व्यासपीठ देण्याचं एक महत्वाचं माध्यम आहे. इथलं जे व्यासपीठ आहे यातून जे साहित्यिक शिक्षक आहे या तिथून जी प्रेरणा घेऊन जाणार आहे ती प्रेरणा ते विद्यार्थ्यांपर्यंत तेवढ्याच उभारीने पोहोचणार आहेत. आणि आज आपण बघतो की प्राथमिक शिक्षक असो की कोणताही शिक्षक असो, त्यामध्ये कलागुण हे अतिशय ठासून भरलेले आहेत. फक्त आपले लोक त्याची जाहिरात करत नाही. जर ठरवलं की प्रत्येक गोष्टी जाहिरात करायची तर मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये आपले शिक्षक किंवा आपली शाळा मोठ्या उंचीवर जाईल असं मला वाटतं. त्यानंतर मी म्हणजे जास्त वेळ घेणार नाही, परंतु महत्वाचे मुद्दे घेऊन मी माझं भाषण म्हणजे मनोगत थांबवणार आहे. त्यामध्ये हे शिक्षकाचं साहित्य संमेलन आहे, त्यामुळे प्रत्येक मी असं म्हणेल की प्रत्येकानं आपल्या शाळेत, घरी, दारी एक छोटेखानी ग्रंथालय तयार केलं पाहिजे.
आपण बहुतांशी घरच्यापेक्षा जास्त वेळ शाळेत असतो, तर तिथं आपल्या आवडीची पुस्तकं आपण ठेवली पाहिजे. आणि नुसती ठेवलीच नाही पाहिजे, तर आपण जे काही चांगलं वाचलं असेल त्या त्या पुस्तकांविषयी आपण घरी चर्चा केली पाहिजे. आणि एवढंच नाही तर आपले जे मित्र नातेवाईक असतील त्यांना चांगल्या दहा ओळी लिहिण्याचा अधिकार, एवढं आपलं वाचन पाहिजे. तेव्हा आपल्या साहित्यामध्ये तो कस, ते सत्व, ती निष्ठा येते. नाहीतर आजकाल माणसाची मनं अरुंद होत चालली आहे. माणसं जवळ असून बोलत नाही, पाहिल्यानंतर नजर फिरवून घेतात किंवा बोलायचं टाळतात किंवा तो जोडून गेला त्याला ओळखलं नाही याच्यात आनंद मानतात. ही माणसाची अरुंद झालेली मन रुंद करण्याचं काम आपल्याला या साहित्यातून करायचं आहे. आपल्या सर्व शिक्षकांमध्ये ज्यांचं नाव महाराष्ट्र भर आहे, ज्यांना मोठे पुरस्कार मिळाले असे नाव आहे, बरेच आहे. त्याला संदीप जगदाळे एक नाव घेता येईल आहे, लक्ष्मण खेडकर आहे, महाराष्ट्रभर नाव आहे. म्हणजे असे कितीतरी नाव आहे. परंतु मला ज्यांच्या कविता मी अधूनमधून वाचल्या आणि त्यांच्यामध्ये काहीतरी साहित्यिक गुण आहे किंवा ते मोठे होऊ शकतात किंवा हो, काही त्यांच्यातले मोठे आहेत असे काही नाव आहेत. एका मिनिटात ते नाव संपले, बरेच नाव विसरले. त्यामध्ये अं, श्रीधर नांदेडकर हे आमचे सर्वांचे गुरु आहेत, संतोष आळंदकर, धनंजय गव्हाले, सारिका बद्दे, संजय खाडे, आशा डाले, रमेश रमेश ठाकूर जे साहेब आहे गझल लिहितात चांगली, विशाल तायडे सर यांचं बाल साहित्यात मोठं नाव आहे, सुनील टोके, अशोक गायकवाड, सचिन तारो, अरविंद कुलकर्णी, राजू मासुरकर, सज्जन टाकसाळे, लक्ष्मण खेडकर, साईनाथ फुसे, राजेंद्र सपकाळ ज्येष्ठ नाट्यकर्मी आहेत, राजू आठवले, सविता करंजकर, संदीप जगदाळे, भारती सोळंके, रत्नाकर गोरे, रुपेश मोरे, विजय शेळके, डॉक्टर विनोद सिंकर, ज्योती सोनवणे, प्रवीण दाभाडे, आयुब पठाण, लोहगावकर, नारायण खेडकर, अलकनंदा घुगे आंधळे, शंकर मालोदे, ज्ञानेश्वर कुलकर्णी, डॉक्टर राजेंद्र सपकाळ, अमोल कुलकर्णी, स्वाती गवई, संचिता राऊत, जितेंद्र देसले, रवींद्र आहेर, शाकीर देशमुख, विलास बोर्डे, शब्बीर शेख, पवन पवन ठाकूर, परवेश शेख, श्रीकृष्ण बडक, संदीप ढाकणे, संदीप भदाने, सचिन वालपुरे, सोमनाथ सोनवणे, मीनाक्षी राऊत, कस्तुरी कुलकर्णी, गिरीश जोशी, चक्रधर ढाके इत्यादी ही महत्वाची प्रातिनिधिक नाव आहेत. मी नावं यासाठी घेतली, आपल्या आपल्या माणसाला आपण नाही मोठं करायचं तर कोणी करायचं.
क्या बात है सर, क्या बात है.
म्हणजे नावं घेतल्यानं मी काही कमी होणार नाही किंवा कोणाची कवितेला व्हावा. आता मला सांगायचं की अभिनंदन करण्या एवढं मन माणसाचं मोठं नाही राहिलं. माणसाला दुसऱ्याचं अभिनंदन करता आलं पाहिजे, एवढं मन माणसाचं मोठं असलं पाहिजे. कोणी पुस्तक चांगलं लिहिलं कौतुक करता आलं पाहिजे, नाहीतर आपण अभिनंदन करणार नाही, एवढं आपण संकुचित होत चाललेलो आहोत. तर हे अभिनंदन करण्यासाठी ती मानसिकता आपल्याजवळ असली पाहिजे. ही कवितेतले नावं मला जाणीव आहे साहेब, मी जास्त वेळ घेणार नाही. मी साधारणतः पंधरा मिनिटं झाले मला, अजून पाचच मिनिटात मला संपत, म्हणजे वीस मिनिटं मी वेळ पाळतोय, तर मला माहिती आहे की सतरा एका सतराची वेळ संपत आली आहे, जी परिसंवादाची वेळ होती, परंतु पाच मिनिटात माझं हे पूर्ण संपणार आहे, त्याच्यापेक्षा एक मिनिटावर घेणार नाही. तर कथा लेखनामध्ये आणि माझ्याकडे लेखन नसतं तर मी आज कुठेतरी त्या कोपऱ्यात बसलेलो असतो, मला साधा नमस्कार कुणी घातला नसता. तर साहित्यात एवढी ताकद असते आणि ह्या ताकद ताकदीला कमी समजू नका, पण त्या ताकदीला तेवढ्याच ताकदीने लिहा आणि आपलं नाव मोठं करा. आणि तुमचं होणारं जे नाव मोठं असेल तर त्या पाठीमागं मी असेल, तुमची वाहवा करणारा पहिला मी असेल, तुमचा कौतुक करणारा मी असेल. या साहित्य संमेलनासाठी उपस्थित सर्वांना मी धन्यवाद देतो, सर्वांचे आभार मानतो.